माझी इच्छा नव्हती हिला मारावं किंवा काही करावं. माझ्या घराची लक्ष्मी होती. या मुलीनं माझ्या मुलाला जन्म दिलाय, पण स्वतःच्या रक्षणासाठी माझ्यावर हे करायची वेळ आली. पुण्यातील खराडी परिसरातल्या शिवदास गीतेनं हा व्हिडिओ बनवला. तो आपल्या ऑफिसच्या ग्रुपवर टाकला. या व्हिडिओमध्ये त्याची बायको ज्योती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसते आणि हे सगळं सुन्नपणे शेजारी बसून बघत असलेला त्यांचा पाच वर्षांचा लहान मुलगाही दिसतोय. हा सगळा प्रकार धक्कादायक आणि मन हेलावणार आहे. पुण्यातल्या खराडी भागात शिवदास गीतेनं आपल्या मुलाच्या समोरच आपल्या पत्नीची शिलाई मशीनची कात्री भोसकून निर्घृणपणे हत्या केली. या घटनेनंतर पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्र हादरला. प्रॉपर्टीच्या वादातून आणि बायकोवरच्या चारित्र्याच्या संशयावरून शिवदासनं हे कृत्य केल्याचं सांगण्यात येत आहे. पत्नीची हत्या केल्यानंतर शिवदासनं स्वतः पोलिसांना सरेंडर केलं. पोलिसांनी त्याला अटक केली असून या घटनेचा पुढचा तपास पोलीस करतायत. पण शिवदासनं पत्नीची हत्या करून शूट केलेल्या व्हिडिओमध्ये नक्की काय म्हटलंय, त्यानं पत्नी ज्योतीची हत्या का केली, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी शिवदास आणि ज्योती गीतेबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. सदतीस वर्षांचा शिवदास तुकाराम गीते हा मूळचा बीडचा. दोन हजार सोळामध्ये त्याचं अहिल्यानगर इथे राहणाऱ्या सत्तावीस वर्षांच्या ज्योतीसोबत लग्न झालं. शिवदास हा शिवाजीनगर दिवाणी न्यायालयात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर स्टेनो म्हणून काम करतो, तर त्याची पत्नी ज्योती ही कपडे शिवण्याचं आणि धुण्या भांड्यांची कामं करायची. हे दोघंही पुण्यातल्या खराडीत असलेल्या चंदननगर परिसरात तुळजाभवानी नगर इथे भाड्यानं राहत होते. त्यांना पाच वर्षांचा एक मुलगा आहे. सुरुवातीला सगळं काही सुरळीत असताना गेल्या काही महिन्यांपासून शिवदास आणि ज्योतीमध्ये वेगवेगळ्या कारणांवरून भांडणं होत होती. प्रॉपर्टी तसंच ज्योतीच्या चारित्र्याच्या संशयावरून दोघांमध्ये वाद होत असल्याची माहिती माध्यमांमध्ये देण्यात आली आहे. बुधवारी पहाटे साडेचार वाजता याच कारणांवरून शिवदास आणि ज्योतीमध्ये भांडण झालं. तेव्हा घरात शिलाई मशीनवर असलेल्या मोठ्या कात्रीनं शिवदासनं ज्योतीच्या गळ्यावर वार केले आणि आपल्या पाच वर्षांच्या मुलासमोरच तिची निर्घृणपणे हत्या केली. धक्कादायक गोष्ट म्हणजे ज्योतीची हत्या केल्यानंतर शिवदासनं एक व्हिडिओ शूट करून त्यात आपली कबुली दिली आणि ज्योतीसह तिच्या घरच्यांवर गंभीर आरोप केले. हत्येनंतर हा सगळा प्रकार त्यांच्या शेजाऱ्यांच्या लक्षात आला. त्यांनी चंदननगर पोलिसांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन ज्योतीला ससून रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारांआधीच ज्योतीचा जीव गेला होता. रुग्णालयात डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. मुख्य म्हणजे पत्नीची हत्या केल्यानंतर शिवदासनं स्वतः खराडी पोलीस स्टेशनमध्ये जात आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर शिवदासला ताब्यात घेऊन सध्या पोलीस त्याची चौकशी करतायत.
आपल्या डोळ्यांसमोर आपल्या आईची आपल्याच वडिलांनी केलेली हत्या बघून त्यांचा पाच वर्षांचा मुलगा सध्या मानसिक तणावात असल्याचं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. या घटनेनंतर पुणे पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणाची माहिती दिली. कौटुंबिक वादातून आणि चारित्र्याच्या संशयावरून शिवदासनं आपली पत्नी ज्योतीची हत्या केली. त्यानंतर त्यानं खराडी पोलीस स्टेशनमध्ये स्वतःच्या गुन्ह्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी आरोपी शिवदासला ताब्यात घेतलं असून चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये शिवदास विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास हा सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल कोळपे यांच्याकडून केला जातोय. ज्योतीची हत्या केल्यानंतर शिवदासनं व्हिडिओ शूट करून तो आपल्या ऑफिसच्या ग्रुपवर शेअर केला होता. त्यामध्ये त्यानं हत्या करण्यामागचं कारण आणि पश्चाताप व्यक्त केलाय. त्याचा मोबाईल पोलिसांकडून जप्त करण्यात आला असून इतर पुरावेही पोलिसांच्या हाती आलेत. या पती पत्नींमध्ये आधीही वाद झाले होते, पण त्याबद्दल कोणताही गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला नव्हता, असंही पोलिसांकडून पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आलंय. पण आरोपी शिवदासनं ज्योतीची हत्या करून जो व्हिडिओ शूट केला होता त्यात त्याने नक्की काय म्हटलंय ते आता बघूयात. ही लक्ष्मी होती माझ्यासाठी, पण हिनं मला मारायचा प्रयत्न केला हे मला खूप उशिरा कळलं. तिची लक्षणं बरोबर नव्हती. मी काय करणार, मी पण माणूसच आहे. मला स्वसंरक्षणासाठी हे करावं लागलं. माझी इच्छा नव्हती हिला मारावं किंवा काही करावं म्हणून. हिनं एका मुलाला जन्म दिलाय, एका मुलाची आई होण्याचं भाग्य हिच्या मागं, आणि ही मला मारायचा प्रयत्न करत होती. हिचे भाऊ तो पांडुरंग आघाव, शेषेराव सानप, माझा मेहुणा, त्या पांडुरंग आघावनं खूप शाळा केलेली आहे. आमच्या गावामध्ये एक घर आहे, त्यांनीही मला मारायचा प्रयत्न केलाय, म्हणून मला माझ्या स्वसंरक्षणासाठी मला हिला मारावं लागलं. त्या पोराच्या भविष्यासाठी मी हे सगळं केलंय. माझा नाईलाज होता, माझ्यासमोर कोणता पर्यायच ठेवला नव्हता यांनी. मला हिनं मारून टाकायचा प्रयत्न केला होता. हिनं पुण्यामध्ये माणसंही पेरलेली आहेत, ते सांगतील काय काय खरं आहे ते. मला घरं माहिती आहेत, ही कुठं कुठं साफसफाई करायला आणि भांडी घासायला जात होती. हे लोक काहीतरी नियोजन करत होते म्हणून ही कामावर जात होती, असा आरोप शिवदासनं या व्हिडिओमध्ये केलेला आहे. याच व्हिडिओमध्ये त्यानं आपल्या खुर्चीत बसलेल्या लहान मुलाला दाखवत या लेकराचा काय गुन्हा आहे, हे एवढंसं वासरू, त्यालाही मारायचा विचार हिनं केला असेल, सांगता येणार नाही. मला हे सगळं नाईलाजास्तव करावं लागलं. नरडं कोरडं पडलंय माझं. मी शिवदास तुकाराम गीते, मला मारायचा प्रयत्न केला हिनं. मला हिला मारायची इच्छा नव्हती. मी वाईट हेतूनं काहीच केलं नाही. माझा हेतू वाईट नव्हता. मी हिला सांभाळलं असतं. स्वतःच्या रक्षणासाठी मला हे करावं लागलंय. आजवर मी कोणताही गुन्हा केला नाही. या बाईनं मला मजबूर केलं. तो सतीश खेडकर माझा साडू, तिचा बापही गुंड होता. त्यानंही एकनाथवाडी गावात अनेकांना मारून टाकलंय. ही गुंड प्रवृत्तीची लोक आहेत, कोणीही यांच्या नादी लागत नाही, असं सगळं शिवदासनं शूट केलेल्या या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आता शिवदासनं या व्हिडिओमध्ये केलेले आरोप हे खरे आहेत की खोटे याचाही पोलिसांकडून तपास केला जातोय.
पण आपल्या आईची हत्या बघणाऱ्या त्या पाच वर्षांच्या चिमुकल्याच्या डोळ्यातली भीती ही काळीज हेलावणारी आहे. आपला बाप आपल्या आईची हत्या करून तिचा व्हिडिओ बनवत असताना घाबरलेला हा चिमुकला मोबाईलवर कोण आहे मला दाखव इतकंच म्हणताना दिसतोय. शिवदासनं ज्योतीची हत्या करून आपला राग आणि आपली विकृती दाखवून दिली, पण आईच्या मृत्यूनंतर आणि वडिलांच्या अटकेनंतर आता या पाच वर्षांच्या चिमुरड्याचं काय होणार या प्रश्नाचं उत्तर कोणीही देऊ शकत नाही.